नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार, जालना येथील म्हैस बाजार आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे आज जालना बाजार येथे भरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हा जालना जिल्ह्यातील सर्वात मोठा जिल्ह्याचा बाजार आहे.
मी तुम्हाला खाटकाल नाही द्यायची.
अशा पद्धतीने ते बघू शकता आपण. हे मोठे मोठे दावण आहे इथे, ते व्यापाऱ्यांच्या दावण आहे, बघू शकता आपण. तर अशा पद्धतीने तुम्हाला वगारसुद्धा इथे मिळून जाईल. चांगल्या चांगल्या म्हशी आहेत. हा जिल्ह्याच्या ठिकाणी सर्वात मोठा व्यापारी बाजार आहे, बघू शकता आपण. तर मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता इथे. काय किंमत सांगताय बाबाची? किती किंमत? 1,20,000. मुर्रा आहे का? 1,20,000. आता ही गाभण म्हैस आहे या बाबांची. तर मित्रांनो, ही आता जनलेली म्हैस आहे, आता बघू शकता आपण. अशा पद्धतीने 80,000 किंमत सांगताय. तर मित्रांनो, जालना बाजारातील सर्वात मोठा रेडा बघू शकता आपण इथे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे मोठमोठ्या दावणी आहेत व्यापाऱ्यांच्या. तर इथे बघू शकता आपण.
तर हे जालना बाजारातील आपण व्यापाऱ्यांची म्हशी बघू शकता. अत्यंत मोठी दावण आहे. तर 1 लाखापर्यंत चांगल्या म्हशी इथे उपलब्ध आहेत. जालना जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे हा बाजार भरतो. अत्यंत बघू शकता. 64,000 किंमत हिची.
दादा, नुसतं तशी तशी एकूण खाता का म्हणून इकडे पाय दादा. चालो ये इकडे आधी नाही दादा.
काय किंमत सांगता बाबाची?
दादा, आम्ही आखरी ते 64 सांगितली.
64 का?
ती 59,000 रुपये म्हणायला लागली. तुम्ही घ्या नका घेऊ ना म्हैस आधी.
64,000 किंमत सांगितलेली बाबांनी.
का बने माऊली 4 महिन्याची.
4 महिन्याची गाभण आहे.
नाही दादा, 59ला नाही द्यायची. अहो, ऐका हो तुम्ही. तुम्ही घ्या नका घेऊ दादा. तुम्हाला काही चुकून किंमत नाही सांगितली आम्ही.
एका लेना ती बडी भाई.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बघू शकतो मी आता 30,000मध्ये जोडी आहे. 30,000 रुपये जोडी या मशीनच्या वगैरे.
म्हणजे भैया 4-4 महिन्याची, 6 महिन्याची, 4 महिन्याची, ती 4 महिन्याची.
4 महिने 6 महिन्याच्या गाभण म्हशी जालना बाजारामध्ये.
7 महिन्याची दादा, 4 महिन्याची, 6 महिन्याची.
7 महिन्याची.
ती 4 महिन्याची, ती 4 महिन्याची, ती 7 महिन्याची.